आजच भेट द्या हिरो मोटोकॉर्पचे अधिकृत वितरक टारेकर बंधू विटा यांच्या सिद्धिविनायक हिरो इथं.
फोन 2 21 25 22 आणि 23.
शिराळा काळुंद्रे येथे ट्रॅक्टरच्या रोटरमध्ये अडकून शेतकऱ्याचा जागीच मृत्यू झाला आहे. शिराळा तालुक्यातील काळुंद्रे येथे शुक्रवारी सकाळी 9:15च्या दरम्यान शंकर रामचंद्र पाटील यांच्या शिवारात शेतीच्या कामासाठी सुरू असलेल्या ट्रॅक्टरच्या रोटरमध्ये अडकून बाळू दादू उबाळे वय वर्ष 65 या शेतकऱ्याचा जागीच मृत्यू झाला आहे. या घटनेची नोंद कोकरूड पोलीस ठाण्यात झाली असून tractor चालक लक्ष्मण बाळू उबाळे यांच्यावर गुन्हा नोंद झाला आहे. याबाबत कोकरूड पोलीस ठाण्याकडून मिळालेली माहिती अशी की काळुंद्रे येथील शंकर रामचंद्र पाटील यांच्या वरचे शिवार चौक येथील शेतात लक्ष्मण बाळू उबाळे हा जॉन डिअर tractor चालवत असताना सदर ट्रॅक्टरच्या मागे डाव्या बाजूस उभ्या असलेल्या मयत बाळू उबाळे यांना ट्रॅक्टरचा धक्का लागला. चालू ट्रॅक्टरच्या रोटरमध्ये अडकून बाळू दादू उबाळे हे गंभीर जखमी होऊन त्यांचा जागीच मृत्यू झाला. tractor चालक लक्ष्मण बाळू उबाळे राहणार काळुंद्रे यांच्यावर कोकरूड पोलीस ठाण्याकडून गुन्हा नोंद झाला असून अधिक तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक नीरज उबाळे यांच्या मार्गदर्शनाखाली PSI Shivaji Gawade हे करत आहेत.